गेल्या पंचवीस वर्षापासून ज्यांनी ज्यांनी या नवी मुंबईला लुटली आहे ते जनतेला माहीत आहे, म्हणून ते त्या ठिकाणी पैशाचा पाऊस पाडतायत. आम्ही बघा, आता पाच वाजेपर्यंत हा प्रचार बंद होणार आहे. एकशे पन्नास आरोली विधानसभेतून मी महाविकास आघाडीचा उमेदवार एम के मढवी, निशाणी मशाल आहे आणि आम्ही मशाल प्रत्येकाच्या घरी घरी पोचवलेली आहे. आणि या शेवटच्या टप्प्यालाही आमच्या महिला कार्यकर्त्या, आमचे पदाधिकारी, यंग जनरेशन, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक हे आजही एवढा उन्हाचा कडक असतानासुद्धा सर्व ठिकाणी आणखी डबल डबल त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही, कारण आम्ही जमीनशी जुळलेलो या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. कारण आदरणीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जी स्थापन केली आहे ती अन्यायाच्या विरुद्ध लढणारी ही शिवसेना आहे. आणि खऱ्या अर्थानं ही आजची जी निवडणूक आहे, वीस तारखेला जे मतदान होणार आहे ती गद्दारांविरुद्ध निष्ठावंतांची लढाई आहे. आणि जनता मतदार राजा निष्ठावंताला कॉल देणार, कौल देणार, याच्यात कोणतीही शंका नाही आहे. आपण पाहिलं असेल पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं खच्चीकरण करण्याचं सुरू आहे, महाराष्ट्राला लुबाडण्याचं सुरू आहे, या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये ना शेतकरी आनंदात आहे, ना या ठिकाणी कामगार वर्ग आनंदात आहे, ना या ठिकाणी आमच्या महिला बनी भगिनी सुरक्षित आहेत, ना आमचा युवक या ठिकाणी नोकरी वंचित या ठिकाणी वंचित आहे. तरुणांना तरुणींना नोकऱ्या नाही आहेत. आणि गेल्या अकरा वर्षापूर्वी या देशाच्या तरुणांना या ठिकाणी वचन दिले गेलं होतं की आम्ही दरवर्षी दोन करोड लोकांना नोकऱ्या देऊ. दोन करोड नोकऱ्या देण्याचं तर बाजूलाच राहिलं, दोन करोड लोकांच्या दरवर्षी नोकऱ्या गेल्या, महाराष्ट्रामधले उद्योगधंदे पळून घेऊन गेले. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राचा मतदार राजा जागृत झालेला आहे. जात पात धर्म पंथ विसरून या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी साहेब, खरगे साहेब, सोनिया गांधी मॅडम, त्याचबरोबर केजरीवाल साहेब, अखिलेश यादवजी साहेब, सर्वजण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीमागे भक्कम या ठिकाणी पूर्ण नागरिक आणि मतदार राजा आहे. त्यामुळे मला पूर्ण या ठिकाणी खात्री आहे की येत्या वीस तारखेला एकशे पन्नास मतदार विधानसभेमध्ये, ऐरोली विधानसभेमध्ये मशालीचा बटन दाबून एक ऐरोली विधानसभेचा एम के मढवी सेवक म्हणून काम करण्याची शंभर टक्के संधी देऊन तेवीस तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस मशाल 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 ही त्या ठिकाणी पेटलेली असेल आणि लोक या ठिकाणी खूप अपेक्षेने बघतायत की सर्वसामान्यमधला एम के मढवी हा उमेदवार घोड्यावर न बसता, ए सी गाडीमध्ये न बसता, रथावर न बसता, प्रचार न करता जनतेच्या समोर पायी जातो आहे. जवळजवळ दर दिवशी आम्ही दहा ते बारा किलोमीटर, मग आमच्या त्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, युवा असतील, आम्ही त्या ठिकाणी डोर टू डोर पोचून जनतेची त्या ठिकाणी भेट घेतो आणि जनतेला समजावून सांगतो आहे की महाराष्ट्राला पूर्ण खचीकरण करायचं चालू आहे, महाराष्ट्राला लुटला गेलेलं आहे. तर त्या ठिकाणी महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्यासाठी महाराष्ट्र हा सह्याद्री कधी दिल्लीच्या तख्त्यापुढे झुकला नाही आणि झुकणारही नाही. आणि पुढे माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने, मतदार राजांनी महाराष्ट्राचा जो असा कणखरपणा आहे तो कायमस्वरूपी टिकवण्यासाठी येत्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावं. आणि त्याचबरोबर ऐरोली विधानसभा एकशे पन्नासमध्ये तुमचा पुतण्या, तुमचा भाऊ, तुमचा मुलगा या ठिकाणी मशाल निशाणीवर उभा आहे. वीस तारखेला मशाल निशाणीचा बटन दाबून आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी मला एक संधी द्या असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि शेवटचं मी मतदार राजाला या ठिकाणी विनम्र या ठिकाणी विनंती करतो, वजा आव्हान करतो की एम के मढवी जे जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारापैकी एम के मढवीला समोर ठेवा आणि बाकीच्या उमेदवारांना समोर ठेवा. कोणाचं चारित्र्य चांगलं आहे, कोणाचं चारित्र्य वाईट आहे, आणि मग ज्याचं चारित्र्य चांगलं असेल, जो आया बहिणींचा सन्मान करणारा असेल, अशा एम के मढवीला आपण वीस तारखेला मशालीचा बटन दाबून निवडून द्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार आलेला आहे आणि आम्ही सगळे या ठिकाणी प्रचार करतो आहे आणि ह्या प्रचाराचा नक्कीच मतदार राजा विचार करून वीस तारखेला मतदान मशालीला मतदान करतील आणि तेवीस तारखेला शंभर टक्के या ठिकाणी गुलाल उधळला जाईल. आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून मी माझ्या आयुष्यामध्ये ब्याऐंशी साली मी माझी कन्स्ट्रक्शन कंपनी सुरू केली, ट्रान्सपोर्ट कंपनी सुरू केली. त्या कंपनीच्या याच्यावर आम्ही या ठिकाणी मेहनत घेऊन या ठिकाणी पैसे कमवलेले आहेत. जे निवडणूक आयोगाने जो चाळीस लाखाचा त्या ठिकाणी आम्हाला पर्याय दिलेला आहे की चाळीस लाखाच्या वर खर्च करायचा नाही, आम्ही ते चाळीस लाख तर सोडा, आम्ही त्या ठिकाणी वीस लाखापर्यंत आमचा खर्च होणार नाही. कारण आमची मतदार राजा, आमची जी जनता आहे ती आमच्याकडून कसलीही अपेक्षा न ठेवता फक्त त्यांची एकच अपेक्षा आहे की ह्यावेळेस आम्ही नवीन चेहऱ्याला वाव देणार. गेली प तीस वर्ष आम्ही एकच चेहरा पाहिला आहे आणि या नवी मुंबईला लुटणारे लोकांना आम्ही पाहिलं आहे. त्यामुळे मला या ठिकाणी या ठिकाणी ते मतदार राजा निवडून शंभर टक्के देणार. त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो की यांच्याकडे गडगंज पैसा आहे, यांनी काही व्यवसाय न करता जर तुम्ही यांचे बॅकग्राऊंड काढलात दोन हजारपर्यंत दोन हजार दोनपर्यंत काही काहींकडे तर भाड्याची गाडी गॅरेजमधून घेऊन चालवायचे. आज त्यांची परिस्थिती बघा, बाकीच्यांची परिस्थिती बघा. आणि त्याचबरोबर आम्ही हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी माझा परिवार, माझी दोन्ही मुलं, माझे मिसेस, माझी दोन्ही मुले माझ्या आमच्यापासून वेगळे राहत आहेत, पण माझी मिसेस, आम्ही सगळेजण व्यवसाय करतो आहे, प्रत्येकाची कंपनी आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करत असताना मी एवढंच म्हणेल की जो पैशाचा पाऊस पाडतायत, जे काय पैसे वाढतायत, सगळ्यांना माहिती आहे की काय काय करतायत. तर मी माझ्या जनतेला या ठिकाणी विनंती करेल की ज्यांनी ज्यांनी नवी मुंबईला लुटलं आहे त्यांचा पैसा घ्या खुशाल आणि वीस तारखेला बटन दाबा, मशाल मशाल आणि मशाल.